नमस्कार, बनवलेले आहेत आपण नाचणीचे पापड. एक वस्तू वापरून बनवलेत त्यामुळे उलत नाही, ती कुठली पहा. आणि चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. पीठ कसं बनवायचं ह्याच्यापासून आपण सुरुवात करूया. 1 किलो नाचणी आहे, मी रात्रभर भिजत घातली तिला आणि दुसऱ्या दिवशी काढून तिला बांधून ठेवली मोड येण्यासाठी. तर हे याला दुसऱ्या दिवशी मोड आलेले आहेत, पाहू शकता. असे छोटे छोटे मोड येतात त्याला. काही भागात त्याला नागली सुद्धा म्हणतात. नाचणी खूप पौष्टिक असते, आपल्या खाण्यात यायला हवी. आता त्यानंतर त्याला मी सुकायला घातलेला आहे उन्हात. 3 तास उन्हात सुकवलेली आहे. पसरून घ्यायची व्यवस्थित. माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे गिरणीवरनं दळून आणले, एकदम बारीक. आपण गव्हाचं पीठ आणतो त्याप्रमाणे बारीक करून आणायचं एकदम. आणि त्याला ओढणीने गाळून घेतलंय. आपल्याकडे जो कपडा असेल पातळ त्यांनी चाळलं तरी चालेल. अशा प्रकारे याला गाळून घ्यायचं आहे आपल्याला. गाळल्यानंतर या पिठाच्या भाकरी, इडली, डोसा आपण बरेच प्रकार बनवू शकता. उन्हाळ्याची खायला हवी, थंड असते. अशा प्रकारे वरचं साल निघतं, त्यामध्ये ते गाळून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व कपड्याने गाळून घेतलेले आहे, हे पाहू शकता. आणि आता आपल्याला आपण पापड कसे करायचे त्याचे घेतलेले सामान. अर्धा किलो पीठ, एक तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 1 वाटीभर, 50 ग्रॅम तीळ आहेत, फोडणीसाठी जिरं, तेल टाकले थोडंसं, म्हणजे कुकरला चिकटल्या जाणार नाही. जिरे परतल्यानंतर जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी घालायचं आहे. पापड खार घातला आहे अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ आपल्याला कमी जास्त हवं त्याप्रमाणे घालायचं आहे आणि तीळ घालायचेत. पापड खार तुम्हाला हवा असेल तर अजून घालू शकता. आता उकळी आलेली आहे, आपल्याला थोडं थोडं पीठ घालून हटून घ्यायचं आहे त्याला व्यवस्थित, गुठळ्या होणार नाहीत ह्याची काळजी घ्यायची आपल्याला. खूप छान होता ते पापड, नक्की बनवून पहा. आणि कुकरमध्ये छानपैकी शिजल्या जाते, त्यामुळे मी कुकरमध्येच बनवते. तुम्हाला हवा असेल तर पातेल्यामध्ये सुद्धा शिजवू शकता. थोडंसं पाणी कमी वाटतंय, पाणी टाकावं लागेल. वाटीभर आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ते घालायचे, म्हणजे उलण्याची भीती राहत नाही. शक्यतो या पापड उलतात. दुसरं उकळी आलेलं पाणी घातलेलं आहे मी अर्धा ग्लास, जास्त नाही घालायचं आहे. आणि छान चौकून मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. ते थोडं शिजल्यानंतर थोडंसं पातळ होतं, त्यामुळे पाणी नाही घालायची घाई करायची.
जरा उंची.
अशा प्रकारे नवीन पहिल्यांदा करणाऱ्यांनी सुद्धा केल्या तरी व्यवस्थित होतात. आपल्याला आता कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी 3-4 मिनिट फुल फ्लेमवरती ठेवलं, नंतर 35 मिनटं कमी गॅसवर एकदम कमी फ्लेमवरती आणि परत आता 10 ते 10 मिनिट तवा तापून घेतला आहे, त्यावरती 10 मिनिट कमी फ्लेमवरती ठेवलं होतं. आता मस्त शिजलेलं आहे आपलं पीठ, आता पाहू शकता. आता एक सुती कपडा मी ओला करून घेणार आहे आणि त्यावरती आपल्याला काढून घ्यायचे. अशा प्रकारे या ओल्या कपड्यावरती काढून घ्यायचे आपल्याला.
तुम्ही कशा पद्धतीने बनवता कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. अशा प्रकारे काढून घेतलेलं आहे सर्व पीठ. आता त्याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे कपड्याने. गरम गरमच आपल्याला त्याला मऊ करून घ्यायचं आहे. हात भाजतात पण गरमच करायला लागते. त्याच्या आपण आता गोळ्या बनवून घेऊया. कडेकडेने घ्यायचे, थोडंसं थंड झालेलं, थोडंसं तेलाचा हात घेतला तरी चालेल. आपल्याला मोठ्या लहान करायच्या त्या हिशोबाने आपण गोळ्या बनवून घेऊ शकता. कडेकडेने घ्यायचे म्हणजे जास्त हात भाजत नाही. अशा प्रकारे बनवून घ्यायच्यात आपल्याला. मी अर्ध्याच बनवून घेतल्यात, अर्धे व्यवस्थित परत झाकून ठेवायचे आपल्याला. आणि त्या पिठाला झाकून ठेवायचे. आता मी आपण पुऱ्या बनवतो त्याचं पुरी यंत्र घेतलेलं आहे आणि दोन असं प्लॅस्टिकचे कागद त्याला खालून वरून तेल लावायचे आणि मी खाली पण मोठा पापड टाकण्यासाठी प्लॅस्टिकचा मोठा कागद अंथरून घेतलेला आहे. घरातच बनवते मी. सुकतात त्या फॅनच्या हवेखाली लवकर. पटपट होतात.
मस्त झालेले आहेत, पाहू शकता. पातळ पण होत आहेत. अशा प्रकारे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. खूप सोपी पद्धत आहे, नक्की बनवून पहा आणि कशा होत आहेत मला फोटो पाठवा. परफेक्ट माप आहे, अशा प्रकारे बनवून पहा. मस्त पाहू शकता किती छान कलर आलेला आहे. या पलटी करून घेतलेले आहेत आणि नंतर त्याला एक दिवस कडक उन्हामध्ये वाळवलेले आहेत. सध्या काही जास्त वाळवण्याची गरज नाही. पाहू शकता किती मस्त कलर आलेला आहे, खूप छान झाले आहेत. मी आता तुम्हाला तळून दाखवते. पाहू शकता किती मस्त फुलतायत, खूप छान झालेले आहेत. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मस्त कलर आलेला आहे, खूप छान झाले आहेत. तुम्हाला कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत रेसिपी पाहून बनवत राहा, खात राहा, आनंदी राहा.